शरीरसुखाची मागणी जीवावर बेतली. टॅक्सी चालकाची हत्या करून पसार झालेल्या प्रियकर प्रेयसीला अटक. नवी मुंबईतील उलवे परिसरात एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. एका खाजगी टॅक्सी चालवणाऱ्या सुरेंद्र पांडे या व्यक्तीची हत्या करण्यात आली आणि धक्कादायक बाब म्हणजे त्यांची हत्या करून त्यांचीच कार घेऊन पसार झालेल्या तरुणी आणि तिच्या प्रियकराला पोलिसांनी अटक केली आहे. संगमनेर येथून सुरेंद्र पांडे याने संबंधित तरुणी रिया सरकल्याणसिंग आणि तिच्या प्रियकराचे त्यांचे अश्लील व्हिडिओ तयार केले होते आणि तो त्या व्हिडिओंचा वापर करून रियाकडे शरीरसुखाची मागणी करत होता. या प्रकारामुळे ती बिचारी रिया आणि तिचा प्रियकर खूप संतप्त झाले. इतके संतप्त झाले की त्यांनी थेट सुरेंद्र पांडेच्या घरातच हातोड्यानं त्याच्या डोक्यावर वार करत त्याची निर्घृण हत्या केली. त्या केल्यानंतर त्यांनी तिथेच असलेली गाडी घेतली आणि तिथून पळ काढला. संगमनेर पोलीस ठाण्यात जाऊन त्यांनी स्वतःहून आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आणि तेव्हा हा सगळा प्रकार उघडकीस आला. उलवे पोलिसांनी तात्काळ या घटनेचा तपास सुरू केला आणि दोघांनाही ताब्यात घेतलं आहे. सध्या त्यांची कसून चौकशी सुरू आहे. आरोपींनी आतापर्यंत गुन्ह्याची कबुली दिली आहे, मात्र यामागील नेमकी पार्श्वभूमी काय होती आणि यात आणखी काही तांत्रिक तपशील आहेत का, याची कसून चौकशी सुरू आहे. याबाबत अधिक माहिती देताना पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी सांगितले की.
दिनांक पाच तारखेला सुरेंद्र पांडे आणि पवन पांडे हे उलवा पोलीस स्टेशन येथे आले. त्यांनी सांगितले की त्यांचा भाऊ संजय पांडे हा दोन तारखेपासून आउट ऑफ कॉन्टॅक्ट आहे, त्याचा फोन लागत नाही आणि त्या संदर्भातली मिसिंग कंप्लेंट घेण्याचे काम उलवा पोलीस स्टेशनला सुरू असतानाच संगमनेर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार आकळे यांचा फोन उलवा पोलिसांना आला. त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे रिया सरकन्या सिंग आणि विशाल शिंदे असे आलेले आहेत आणि त्यांनी हा जो संजय पांडे आहे त्याला दोन तारखेला त्याच्या डोक्यावर हातोडीने प्रहार केले आणि त्याला जखमी अवस्थेत सोडून बाहेरून दरवाजा लावून ते त्याची गाडी घेऊन निघून गेल्याचं त्यांनी संगमनेर पोलिसांकडे कबुली दिली. मग या संदर्भात सिनियर पी आर रजाने त्यांची टीम घटनास्थळावर गेली व्हेरीफाय करण्याकरता, तर तिथे संजय पांडे याचा मृतदेह डिकम्पोज्ड अवस्थेत मिळून आला. मग या प्रकरणात उलवा पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला. या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यांना कोर्टात सादर केला असता पंधरा तारखेपर्यंतची पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आलेली आहे. या गुन्ह्याचा तपास सिनियर पी I Rajane करत आहे. आत्तापर्यंत झालेल्या तपासामध्ये आरोपी सांगतात, म्हणजे रिया सर कन्या सिंग सांगते की तिचे आणि हा तिचा मित्र जो आहे वैभव शिंदे याच्या संबंधाबाबत मैतानी व्हिडिओ बनवला होता आणि त्या कारणावरूनच या दोघांनी त्याचा खून केलेला आहे. परंतु अधिक तपासात अजून गोष्टी रिव्हील होतील. हां, ती कॅब जप्त करणे बाकी आहे. ती त्यांनी संगमनेर पोलिसांकडेच जमा केलेली होती. आमची टीम जाऊन ती कॅब या गुन्ह्यामध्ये जप्त करून घेऊन येणार.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.